ओ मुन्ना, खाय खाय. वा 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 वा. बघा मित्रांनो, शेळ्या वगैरे चरताय कपाशीमध्ये. तुम्हाला अजून दाखवतो मी व्यवस्थित. चला तर मग मुन्या, मुन्ना माझ्या मागं मागेच हिंडतो बघा. तर हे बघा, बऱ्याच शेळीपालकांचा प्रश्न असतो की करडं शेळ्यांमागे केव्हा सोडायचे किंवा किती दिवसाचे झाल्यावर सोडायचे, कसे सोडायचे. तर बघा, हा प्रश्न असा आहे की बाबा लहान मुलांनी किंवा मुलांनी कामं केव्हापासून करायची, अशा पद्धतीचाच प्रश्न आहे. मेनली जर सांगायचं म्हणलं, मला काय सांगायचं आहे मुद्दा, तो मुद्दा म्हणजे परिस्थितीनुसार आपल्याला गोष्टी करावं लागत असत्या बऱ्याच गोष्टी. तशी पद्धत आहे बघा ही शेळ्यांमागे पिल्ले सोडण्याची. आता आम्ही करणारे आहोत शेळीपालन, कसं फिरस्ती शेळीपालन. आणि बऱ्याच वेळेस 4-4 5-5 किलोमीटर जेव्हा शेळ्या लांब चरायला जातात तर त्या परिस्थितीमध्ये आपण एक महिन्याचं करडू तर शेळीमागे सोडू शकत नाही, कारण त्यानं जेवढं खाल्लं पिल्लं तेवढं त्याचं ते हिंडण्यामध्ये आणि चालण्यामध्येच चालल्या जाईल, त्याच्यामुळं ते तर शक्य नाही बरं का. परंतु जर तुम्ही घराच्या आसपास जर शेळ्या चारत असाल तर तुम्ही नक्कीच एक 1.5-2 महिन्याचे करडं शेळ्यांमागे सोडावे. का सोडावे? जेणेकरून त्यांचा थोडासा पाय मोकळा होतो, व्यायाम होतो, कारण व्यायामाच्या कमतरतेमुळे बऱ्याच वेळेस पिल्लं हे डुबरे होत असतात. तर ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची. जर तुम्हाला पिल्लं डुबरे होणे वगैरे प्रॉब्लेम होत असेल किंवा पिल्लांची तब्येत खराब होत असेल तर त्यांना नक्कीच पाय मोकळा करायला शेळ्यांमागे चरायला सोडा, 100% पिल्लं चांगली होतात. आणि नॉर्मली केव्हा त्यांना चरायला सोडायला पाहिजे तर कमीत कमी एक 2-2.5 महिन्याच्या नंतरच शेळ्यांचे पिल्लं कळपामध्ये सोडायचे, जेणेकरून तोपर्यंत ते स्ट्रॉंग झालेले असतात आणि त्यांना बाहेरचं वातावरण सूट होण्यासारखं झालेलं असतं. 2.5-3 महिन्याचं पिल्लू बाहेरचं वातावरण सूट करून घेतं, पण 1-1.5 महिन्याचं पिल्लू शेळी मागं सोडलं का धापा टाकणे किंवा चालायला त्याच्यामध्ये हे राहत नाही. आणि कधीच्या नावात जर सोडलं त्याला आपण तर ते काय होतं, चरता चरता दिवसभर चरतं, संध्याकाळी इतकं गुंगतं की त्याला ताप येणे किंवा दुसरा काहीतरी एखादा प्रॉब्लेम होणे, हे असे प्रॉब्लेम होत असतात. तर पिल्लं केव्हा शेळ्यांमागं सोडायचे तर एक जर जवळपास आता हे बघा, आपला मळा इथंच आहे, झाडापाशी आपला गोठा आहे, गोठ्यापासून इथं आपण आता शेळ्या चरायला सोडलेल्या आहेत. तर असं जवळजवळ आपण आता जिथं असं आजूबाजूच्या सरकी वगैरे चरायला राहील त्यावेळेला आपण बकरं शेळ्यांमध्ये नेणार. आता याच्यामध्ये बी मी काय केलेलं आहे, तसे बकरं आपल्याकडं 30 आहे, पण बकरं किती आणले आपण शेळ्यामागे नेमून तुम्हाला सांगतो. ह्या शेळीची 3 करडं आणले, आणखीन त्या शेळीची 3-3 करडं आणले, म्हणजे असे 10-12 करडं आपण नेमून आणलेले आहे, जे मोठे मोठे करडं आहे. म्हणजे काय होतं, त्यांना सवय लागते. काल 1-1 2-2 आणले होते, आज त्यांचे भाऊ बहीण आणले, म्हणजे जेणेकरून त्यांना एकमेकाचं बघून सवय लागते. आता काल जे आले होते का ते आज पळत आले, पण आज जे नवीन त्याचे 2-3 ॲड केले ते त्यांना आणावं लागलं व्यवस्थित. म्हणजे अशा गोष्टी आहे. आज जे चरतील ते त्यांना सवय लागून जाते की बाबा आपल्याला आईच्या मागे फिरायचं आहे. तर त्या हिशोबानं तुम्ही जर म्हणले की बाबा बऱ्याच लोकांचा हा प्रश्न असतो की बकरं कळपात केव्हा सोडायला पाहिजे, तर बकरं बघा, बकरं कळपात सोडायला पाहिजे परिस्थितीनुसार. म्हणजे काय, खूप जास्त लांब चरायला न्यायच्या असल्या शेळ्या तर अजिबात तुम्ही करडं म्हणजे जे आहेत ते करडं एवढ्या लांब तुम्ही चरायला नेऊ नये. परंतु जर तुमचं चारायची व्यवस्थापन जवळपास असेल तर 100% तुम्ही करडं हे कळपामध्ये सोडायला पाहिजे. आता दुसरी गोष्ट, मग कळपात नाही सोडायची तर मग काय करायचं? सगळ्यात बेस्ट घरगुती बंदिस्तमध्ये चारा देणे. आता हे बघा, हे आपल्या मुंगळ्या शेळीचे 3 करडं आहेत. तीनही करडं तुम्ही बघू शकतात बोकड कसे आहेत ते. तर करडांचं व्यवस्थापन जर व्यवस्थित करायचं असेल ना, त्याला एकच उपाय, तो उपाय म्हणजे काय की बंदिस्तमध्ये बेस्टपैकी चारा करायचा आणि 3 महिन्यापर्यंत कमीत कमी पिल्लं हे बंदिस्त ठेवायची, जेणेकरून काय होतं पिल्लं खूप सबळ वाढतात आणि जबरदस्त वाढतात, त्यांचं नियोजन सगळं बेस्ट होतं. आता हे बघा, तिकडं गोठा आहे, पिल्लं काही काही वेळेस आता त्यांना सवय नाही शेळ्यांमागं चरायची तर ते पळून बी जाऊ शकते घरी, तर असा बी विषय आहे. हे बघा, आपण गिन्नी वगैरे लावलेली आहे. तर बाकी माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा, कारण महत्त्वाची माहिती आहे की पिल्लं कळपामध्ये केव्हा सोडायला पाहिजे. तर एक 1.5-2, 2-2 महिन्याची करडं झाली हे आपण सोडले. बघा बघा मित्रांनो, हा डुबऱ्या आता त्याला.